मला खूप भीती वाटते. आजूबाजूला पाहत गौरा थरथरत्या आवाजात पुटपुटली. ती जनानखान्याच्या मागच्या भिंतीला लागून असलेल्या खांबाला टेकून उभी होती आणि तिच्या अंगावर आपले शरीर टाकून मुल्ला फजलने तिला बाहुपाशामध्ये दाबून ठेवलेले होते. कित्येक वेळा स्वप्नात त्याने या क्षणाला जगला होता. गौराला आपल्या मिठीत घेऊन तिच्या सर्वांगाला मनसोक्तपणे स्पर्श करण्यासाठी तो कधीपासून आसुसलेला होता. काळजी करू नकोस, इतक्यात कुणी येणार नाही इकडं. तिच्या मानेवर ओठाचा स्पर्श करत तो श्वास रोखून ठेवत पुटपुटला होता. तिला मात्र त्याच्या त्या स्पर्शात स्वारस्य नव्हते. त्याला अलगद ढकलून आपली सुटका करत ती म्हणाली, पण मला खूपच भीती वाटते मुल्ला साहेब. खरं सांगते, यापुढे मला नाही शक्य होणार तुम्हाला असं लपून भेटणं. इनायत खान साहेबांना भनक लागल्यास ते ना तुम्हाला जिवंत सोडणार ना मला. सच्ची मोहब्बत करणाऱ्यांना या असल्या संघर्षाला तोंड द्यावंच लागतं प्रिये. त्याच्या डोळ्यांतून काम वासना ओसंडून वाहत होती. त्याच्या पापण्या जड झालेल्या होत्या. मग त्याने तिला अधिक घट्ट दाबले. मुल्ला साहेब. पुन्हा हळूच त्याला आपल्यापासून लांब करत तिने स्वतःची त्याच्या तावडीतून सुटका करून घेतली. काय झालं? तुम्हाला जर मी हवी असेल तर मला ह्या किल्ल्यातून बाहेर काढून कुठंतरी दूर घेऊन चला. गौराच्या वाक्यावर तो स्तब्ध झाला. मग त्याने क्षणभर विचार केला आणि निश्चय मान हलवत तो पुढे म्हणाला, ठीक है, बोलो कब चलना है? तिने त्याच्याकडे चमकून पाहिले. तो तिच्यासाठी इतक्या सहजपणे इनायत खानाशी वैर घेईल असे तिला वाटले नव्हते. ती मनोमन हसली. तिला ठाऊक होते की किल्ल्यातून बाहेर पडणे अतिशय अवघड आहे. पण काही दिवसापूर्वी तिला मंबाजीने एक संदेश पाठवलेला होता. त्यात त्याने किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी एक गुप्त मार्ग आहे असे त्याला कळल्याचे सांगितलेले होते. पण तो गुप्त मार्ग फक्त ज्याने नकाशा बघितला आहे त्यालाच पार करता येऊ शकत होता. मंबाजी एक सामान्य स्वयंपाकी असल्याने तो त्या नकाशापर्यंत पोहोचू शकणार नव्हता. म्हणून गौराने इनायत खानाचा प्रमुख सल्लागार मुल्ला फजलला आपल्या जाळ्यात ओढलेले होते. ती त्याच्या नियोजनात जवळजवळ यशस्वी झालेलीच होती. अगदी तिला हवा तसाच फासा पडलेला होता. आप ऐसे बोल रहे हो कि जैसे हम कहीं बाजार में घूमने आए हैं. मुल्ला साहब, आपको यहाँ से बाहर आने जाने की इजाजत है, लेकिन मुझे नहीं है. इनायत खान साहब मुझे बाहर जाने नहीं देंगे. गौरा म्हणाली. तुम उसकी चिंता मत करो, इनायत खान को खबर तक नहीं मिलेगी और हम सूरत से बहुत दूर निकल जाएंगे. सच में? ती आनंदाने ओरडली आणि लगेच आपल्या तोंडावर हात ठेवला. हा, लेकिन हम बाहर कैसे जाएंगे और कहाँ जाएंगे, क्या खाएंगे? आपला चेहरा पाडत ती पुढे म्हणाली, नंतर सगळं आयुष्य हालाकीतच काढावं लागेल आपल्या दोघांना. त्याने लगेच तिचा हात पकडला. तिच्या मनगटावर चुंबन घेत तो म्हणाला, काळजी करू नकोस, मी राणी बनवून ठेवीन तुला. तिने एक वार त्याच्याकडे पाहिले. आप सच बोल रहे हो ना? माझ्यावर विश्वास नाही का तुझा? आहे, पण किल्ल्यातून कसं निघणार हे तरी सांगा, म्हणजे माझी काळजी दूर होईल. तो तिच्या अधिक जवळ सरकला. तिच्या डोळ्यात बघत हळूच म्हणाला, ह्या किल्ल्याचं एक रहस्य मला माहिती आहे. रहस्य? तिने कान टवकारत त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहिले. जकात खाण्याच्या खालच्या बाजूला एक तळघर आहे. त्या तळघरामध्ये जकात ठेवण्याची तिजोरी आहे. त्या तळघरातूनच एक छोटंसं भुयार आहे, जे जमिनीतून किल्ल्याच्या बाहेर जातं. पण त्या भुयारामध्ये आत तीन फाटे आहेत. त्यातल्या दोन वाटा जीव घेणे आहेत. तिथं माणूस अडकून राहतो, बाहेर निघू शकत नाही आणि प्राणवायूच्या कमतरतेमुळे त्याचा जीव जातो. पण एक वाट थेट किल्ल्याच्या बाहेर आंबा मंदिराजवळ निघते. त्याचे स्पष्टीकरण ऐकून तिने भुवया उंचावल्या आणि विचारले, पण मग आपण त्या वाटेत अडकले तर? नाहक जीव जाईल. नाही जाणार. असा कसा जीव जाऊ देईन मी माझ्या राणीचा? आपल्याकडं त्या योग्य मार्गाचा एक नकाशा असेल आणि राहिला प्रश्न आपण बाहेर गेल्यावर काय करायचं त्याचा, तर आपण जाताना जकात खाण्याच्या तिजोरीतून हवी तेवढी रक्कम घेऊन भारताच्या दक्षिणेत जाऊन स्थायिक होऊ, म्हणजे इनायत खान आपल्याला शोधू शकणार नाही. ती त्याच्याकडे अवाक होऊन पाहत राहिली. त्याने तिच्या हनुवटीला स्पर्श केला आणि विचारले, काय झालं? खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी इथून सुटका करण्यासाठी इतकी जोखीम उचलत आहात. तुला मिळवण्यासाठी मी सगळ्या जगाशी सुद्धा लढा देईन प्रिये, असे म्हणत त्याने तिला मिठीत घट्ट दाबले आणि तिच्या पाठीवरून कामुकपणे हात फिरवत राहिला. त्याच्या मिठीत राहूनच गौराने मोठ्याने श्वास ओढत डोळे रागाने विस्फारले. ती मनोमन म्हणाली, गिधाड आहेस तू नालायका, योग्य वेळ येऊ दे, तुला तुझी लायकी नाही दाखवली तर गौरा नाव नाही सांगणार. गौरा घाईघाईने तिच्या खोलीत आली. तिच्यासोबत बाहेर उभी असलेली तिची दासी सुद्धा खोलीत शिरली. काय झालं, तुम्ही एवढ्या घाईत का आलात, काही अडचण? दासीने तिला विचारले. दासीला काय उत्तर द्यावे यासाठी तिला फार जास्त विचार करण्याची गरज भासली नाही. ती नकारार्थी मान डोलावत म्हणाली, काही नाही, जरा मोकळ्या हवेत फिरून आले. मग विषय बदलत म्हणाली, भूक लागले, भटारखान्यातून कढी आणि भात मागव, आणि हो, भात जरा अधिकचा मागव. होकारार्थी मान हलवत दासी बाहेर गेली.
जाताना तिने दार लावून घेतले. ती गेल्यावर गौरा कपाटाजवळ गेली. एका सुती ओढणीची बारीकशी चिंधी फाडून त्यावर शाई आणि मोरपिसाच्या सहाय्याने लिहू लागली. घुबड जाणतो आभाळाचा मार्ग, म्हणून चिमणीला दाखवणार तो नवा स्वर्ग. त्याच्या पंखावर बसून चिमणी जाई उंच गगनात. परिसासकट सोन्याचा दगड असे तेव्हा तिच्या हातात. त्या चिंदीला घेऊन ती खिडकीजवळ आली. खिडकीतून येणाऱ्या गार हवेच्या झुळुकीने ती शाई लवकर सुकली. ती वेगळ्या प्रकारची शाई होती. कागदी खलिता लिहिण्यासाठी वापरात येणाऱ्या शाईपेक्षा ती अधिक गडद होती. एकदा सुकल्यावर मग ते कापड पाण्यात भिजवले तरी ती शाई कापडावर आपले निशाण सोडत असे. ती शाई विशेष करून कापडी खलित्यांसाठीच वापरली जात असे. तिने त्या शाईला नीट सुकवले. एकदा त्यावर हात लावून तपासले. शाई बोटाला लागत नसल्याची खात्री करून तिने त्या चिंदीची अगदी बारीक घडी केली आणि आपल्या चोळीत ती चिंदी लपवली. मग थोडे आणखी खिडकीजवळ सरकून तिने आपला पदर हवेवर भिरकावला. नदीच्या त्या तीरावर गायी चरणाऱ्या काशी आणि लाल चंदनसाठी तो इशारा होता. तितक्यात दार वाजले. आई ये. नदीकडे पाहतच ती म्हणाली. दार उघडले गेले आणि आपल्या हातामध्ये जेवणाची थाळी घेऊन ती दासी आत आली. आपके लिए खाना रखिए. वळून न पाहताच ती म्हणाली. जी. म्हणून दासी खोलीबाहेर निघून गेली. मग गौराने आणखी एक वेळा पदर हवेत भिरकावला आणि ती वळली. त्या दासीने जेवणाची थाळी मंचकावर ठेवलेली होती. तिने जो आदेश दिला होता त्याचे तंतोतंतपणे पालन झालेले होते. त्या दासीने तिच्यासाठी कढी आणि अधिकचा भात वाढून आणलेला होता. तिने कढीची वाटी ओठांना लावत एक घोट कढी पिऊन बघितली. हम्म, तिला त्या कढीची चव आवडलेली होती. मग तिने त्या भाताला थाळीत पसरवले. थोडा भात पसरवल्यावर तिला थाळीत एका चिंदीची घडी दिसली. तिने ती चिंदी भातातून काढली. तिची घडी उलगडली. त्यावर एक मजकूर लिहिलेला होता. पाया रचयला मंदिराचा कळस तेवढे राहिले, मग प्राणप्रतिष्ठा होईल विष्णूची. अवतान येईल त्या परी दर्शनास न यावे. तो संदेश नायकाने काशीकडे दिलेला होता. काशीने तो मंबाजीपर्यंत पोहोचवला होता आणि मंबाजीने तिच्या जेवणात लपवून तिच्यापर्यंत पोहोचवला होता. त्या संदेशाचा अर्थ होता, बहिर्जी पथक नियोजनानुसार कार्य करते आहे. सगळी कामगिरी सुरळीतपणे सुरू आहे. लवकरच काम संपून राजांचा आदेश येईल, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तोवर किल्ल्यातून बाहेर न यावे. तिने तो संदेश काढून घेतला आणि तिच्या चोळीतून तिने लिहिलेला संदेश त्या भातात लपवला. मग त्या वाटेत थोडा भात टाकून ती खाऊ लागली. तिने भातात लपवलेला संदेश त्या उष्ट्या थाळीतून भटारखान्यात पोहोचणार होता. भटारखान्यातून काशीपर्यंत आणि काशीकडून नायकांना तो प्राप्त होणार होता.
तिने लिहिलेल्या संदेशाचा अर्थ होता, मुल्ला फजलला इथून बाहेर पडण्याचा मार्ग माहीत आहे. त्याच्या मदतीने ती किल्ल्याच्या बाहेर येईल आणि तेव्हा तिच्यासोबत खजिना देखील असेल.